City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा नगरपालिकेत निवडून आलेल्या शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष पूजा संजय गायकवाड यांचा पदग्रहण सोहळा आज दिनांक पाच जानेवारी रोजी मोठ्या थाटात पार पडला. नगर परिषद परिसरात झालेली पुष्पवृष्टी, पारंपरिक वाद्याच्या निनादात स्वागत अशा थाटात तब्बल दहा वर्षानंतर पार पडलेला हा पदग्रहण सोहळा आकर्षक ठरला. बुलढाणा पालिकेच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. मान्यवरांनी आपल्या भाषणातून नगरपालिकाविषयी आपले मत व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, भाजप नेते योगेंद्र गोडे, धुरपतराव सावळे, शेतकरी नेते रविकांत तुपकर यासह अनेकांची उपस्थिती होती. दरम्यान आमदार संजय गायकवाड यांचे भाषण बुलढाणा शहर विकासाला नवा आयाम देणारे ठरले. आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या भाषणातून विविध विकास कामांविषयी माहिती दिली. साडेपाचशे एकर जमीन एम I D सीसाठी आहे आणि त्याचे काम महिन्याभरात सुरू होणार आहे. भव्य निधी सुद्धा त्या विकास कामासाठी आणलेला आहे. शहराची नगरपालिकेची हद्दवाढ सुद्धा गव्हर्नमेंट गॅझेटमध्ये दिली असल्यामुळे शहराची हद्दवाढ होणार आहे. झोपडपट्टीतील सर्व अतिक्रमण काढून त्यांना योग्य राहण्यासाठी घरे बांधून देण्यात येणार आहे. रोजगाराची संधी सुद्धा या शहरात मोठ्या प्रमाणात राहणार. कुठल्याही क्रिटिकल शस्त्रक्रियासाठी आता बाहेर जिल्ह्यात जाण्याची गरज पडणार नाही. सर्व सुविधा आपल्या मेडिकल कॉलेज या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. सर्व नगरसेवकांना अभ्यास दौरा यासह ट्रेनिंग देण्यात येणार आहे. त्यामुळे शहराचा विकास होणार असे आमदार संजय गायकवाड यांनी सांगितले आहे.
पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित व्यासपीठावरील आपले सर्वांचे आदरणीय राधेश्यामजी चांडक उपाख्य भाईजी, ज्यांचं नुकतंच आपण भाषण ऐकलं ते माजी आमदार सन्माननीय धुरपतरावजी सावळे साहेब, रविकांतजी तुपकर, उपस्थित या शहरातील माझे नागरिक आणि माझ्या माता भगिनी, अनेकांनी सांगितलं की मी राजकारणाचं स्वप्न पाहिलं आणि त्याच्यामुळे आमदार झालो किंवा नगराध्यक्ष झालो. स्वप्न पाहिलं नाही. मला आमदार व्हायचं म्हणून मी कधी काम केलंच नाही. मी बाळासाहेब ठाकरेंच्या शिकवणीप्रमाणे शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून फक्त लोकांकरता काम करत गेलो. जे काय मिळायचं ते कर्तृत्वानं आपोआप मिळत गेलं. आणि भाऊंनी पण सांगितलं की आता हे सगळं सांभाळताना आपल्याला सर्व लोक धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करायचं आहे. आज बुलढाणा शहरात जे चित्र आपण आज नगरपालिकेत पाहत आहात, जात पात धर्म पंथाच्या पलीकडे ही निवडणूक या ठिकाणी आपण पाहिली. आणि मी कधीही माझ्या पत्नीला नगराध्यक्ष बनण्याचं स्वप्न कधी पाहिलं नव्हतं, कधीच नाही. आम्ही भाईजींच्या काळात लढलो, एकशे पासष्ट मतं त्या ठिकाणी कमी पडली, चारशे चारशे साडेचारशे रक्ताचे शिक्के पडले, सीट गेली. अनेकांनी आक्रोश केला. पुढच्या काळामध्ये मागच्या वेळेला एक हजाराचा फरक राहिला आणि यावेळेस आमच्याकडे उमेदवारच नव्हता.
आम्ही जागा सोडायला तयार झालो, अध्यक्षपद सोडायला तयार झालो. शेवटी मी एका विशिष्ट समाजाला आव्हान केलं की तुम्ही व्हा, पण कोणी होत नव्हतं. मग शेवटी मी बायकोला म्हटलं आता तुलाच बळी द्यावा लागणार आहे. आणि मग ती म्हणे दोनदा पडले, आता मला सहन होत नाही, मी काही राहणार नाही. पण आता काळजी करू नको, काही होईल पण तुला पडू देणार नाही. आणि भाईजी आपण बोललात की इतके नगरसेवक अपेक्षित नव्हते. आपल्या व्यासपीठावर राजेशजी आहेत, कमलेशजी आहेत, त्यांना विचारा. दोन दिवस आधी त्यांना सांगितलं तुम्ही बावीस प्लस चाललोय म्हणून, बावीस प्लस नगरसेवक चाललोय म्हणून. सव्वीस टार्गेट होतं माझं, सव्वीस जिंकणार होतो, पण झालं थोडं कमी जास्त. पण पहिल्यांदा इतकं मांडेड या नगरपालिकेमध्ये मिळालं आणि त्याचा निश्चितपणे फायदा या शहराकरता आपल्याला करायचा आहे.
तर संजीव भाऊंनी सुद्धा खूप प्रगती केली, बुलढाण्यामध्ये सुद्धा खूप प्रगती केली. याच्या मागचं रहस्य असं आहे की ते पण दहा वर्ग पास आहे आणि मी पण दहा वर्ग पास आहे. लोकांना असं वाटतंय की शिक्षण जर खूप झालं आपलं तर आपण खूप प्रगती करू, आपला व्यवसाय चालेल. अशातला काही भाग नसतो, झोकून द्यावं लागते. आणि जास्त शिकलेले लोक झोकायला तयार नसतात. बुलढाणा शहरामध्ये ज्या ज्या लोकांच्या शिकलेले लोक आहेत, त्यांच्या ज्या ज्या संस्था आहेत, अर्ध्यांचे कोर्टामध्ये भांडणं चालू आहेत, अर्ध्यांचे तिथे जागेत भांडणं चालू आहेत. त्यामुळे जास्त शिक्षण काही कामाचं नाही. आणि मग पूजाताई त्यांच्यासोबत त्या थोडेसे आमच्या जास्त शिकले, त्या बारावी शिकलेले आहेत. त्यामुळे याच्यानंतर असं म्हणजे प्रगतीचा मार्ग एकदम मोकळा झालेला आहे. खूप प्रकारच्या कामं या ठिकाणी होतील. आणि आजचं भाषण बरंच देता आलं असतं शहराविषयी, पण काही सांगणार नाही. परंतु संजीवने एक सिद्ध करून दाखवलं की बुलढाणा मतदारसंघात जर कोणाला इलेक्शन लढायचं असेल कोणतंही, तर आडनाव गायकवाड पाहिजे. मी तर तो ज्याचं आडनाव गायकवाड नाही त्यांनी भानगडीतच पडून दे कशाच्या, हा नकोच देऊन टाकावं. इतकं म्हणजे हा जो आता इतके नगरसेवक, हे तर कोणालाच वाटलं की त्यांनाही वाटलं नसेल इतके नगरसेवक निवडून येतील, इतका मोठा सपोर्ट मिळेल, विरोधाचं कामच नाही झालं ना, काहीच नाही. त्यामुळे अतिशय आपण खूप चांगला विकास या शहराचा होईल असं वाटते. आणि नागरिकांच्या काही खूप जास्त अपेक्षा नसतातच. लोकांना वीज भेटली पाहिजे, रस्ते असले पाहिजे, लाईट लागले पाहिजे, कचरा उचलला पाहिजे. याच्याहून जास्त सामान्य माणसाला काही घेणं देणं नाही काय चाललं नगरपालिकेत. कारण की नगरपालिकेचे चालते ते जर ऐकलं तर परत I C यूमध्ये भरती व्हावं लागतं माणसाला. सगळं फार नगरपालिका मी पाच वर्ष सांभाळली, फार डेंजर कार्यक्रम होतो सगळाचा. त्यामुळे ते संजयच ती कसरत करू शकतात. सर्वच पूजाताईंना आणि सगळ्याच नगरसेवकांना मनापासनं, आमच्या बुलढाणा परिवारापासनं खूप खूप शुभेच्छा. की जसं रविकांतजींनी सांगितलं की बुवा संजय भाऊ जसं टी व्हीवर ते प्रसिद्ध आहेत, आत्तापर्यंत ज्या कामासाठी प्रसिद्ध होते, थोडं आपण नगरपालिकेच्या विकासाच्या बाबतीमध्ये प्रसिद्ध व्हा. कारण की मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये त्यांना टोकायचो की जरा थोडं शांत व्हा, शांत व्हा. होईल, बरेच शांत झाले, पन्नास टक्के होतील हळूहळू शांत. आणि एकदा माणूस शांत झाला, माणसाच्या आयुष्यातला क्रोध गेला की त्याला आयुष्यात कधीच अपयश येत नाही.
तर ज्यांना असं वाटते की आपण आयुष्यामध्ये खूप विकास करावा तर त्यांनी फक्त क्रोधावरती नियंत्रण करावं. आपल्याला आश्चर्य वाटेल, तो विषय इथे सांगायचा म्हणून सांगतो की माझ्याकडे साडेसहा हजार कर्मचारी काम करतात. मला वीस वर्षांचा राग आलेला नाही, वीस वर्ष. आपल्या घरामध्ये एक भांडेवाली धुणेवाली असली तर दिवसात एकदा तर वाजतेच काही ना काही आपल्याला. परंतु ज्या जेव्हापासून मी क्रोधावरती नियंत्रण ठेवला त्यानंतर माझा एकही निर्णय चुकत नाही. जे काम हातामध्ये घेतलं त्याला यश येते. तर थोडं जर त्यांनी संयम बाळगला तर निश्चितच अपयश कधी त्यांना आयुष्य देणार नाही. आणि गायकवाड परिवाराला अजून पाच पंचवीस वर्षाला काही चिंता नाही बुलढाणा मतदारसंघामध्ये. परत त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय सहकार.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.